प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर मनुष्य आईच्या उदरात असताना देवाला वचन देतो, ऐशी आकाराग्रही प्राणी पडिला अत्यंत दाटुनी, कळवळुनी म्हणे चक्रपाणी, देवा सोडवा येतुनी, तरी मी सोहित करेन, गर्भवास चुकवेन, पुन्हा न येणे लागे. आणि आईच्या उदरात असताना वचन देतो की देवा मला या अंधार कोठडीतून मलमूत्रातून सोडव, मी तुझी जरूर तुला ओळखून जाणून भक्ती करेन. आणि एकदा का बाळ बाहेर आलं की कवा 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 म्हणतं, कवा मी देवा तुला वचन दिलं होतं. तेव्हा वचनाला मनुष्य विसरतो, संपूर्ण आयुष्य त्याचं आनंदात जातं, सुखात जातं, पण देवाला तो आठवत नाही, देवाच्या वचनाला तो आठवत नाही आहे की तुला जाणून ओळखून भक्ती करेन जे म्हटलेलं आहे त्याला तो आठवतच नाही आहे. पण त्याच्याच परमसत्तेने, त्याच्याच परमात्म्याचा अंश आत्मा असण्याने, त्या चेतन शक्तीने तो संपूर्ण जगामध्ये वावरत असतो आणि त्याच्याच ताकदीने चालत असताना सुद्धा त्याला विसरतो. चाले हे शरीर कोणाची हे सत्ते, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकवू नये. आणि तेच नेमकं तो चुकवतो चुकवतो आणि संपूर्ण बालपण तरुणपण सगळं सुखात गेल्यानंतर वृद्धापकाळात जेव्हा मुलं बैलाच्या गोट्यामध्ये ठेवतात तेव्हा त्याला वाटतं, अरे रक्ताचं पाणी करून मुलांना वाढवलं घडवलं, चांगल्या नोकऱ्या लावल्या, बंगला बांधून दिला, एवढं सगळं करूनसुद्धा शेवटी मुलांनी आणि सुनांनी मला बैलाच्या गोट्यामध्ये ठेवलं. आता त्याला खरं तर भगवंत आठवतो, दुःख में सुमरन सब करे, सुख में करे ना कोय, सुख में सुमरन जो करे दुःख काय को होय. आणि आता दुःखामध्ये भगवंत त्याला आठवतो आणि तो भजन बसता बसता तिथं करत असतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आता याच्या तोंडामध्ये दात नाही आहे, हा भजन कसा करतो? हरे राम म्हणताच येत नाही. आले याम आले याम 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 आले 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 कुठनं, हरे कृष्ण हरे कृष्ण म्हणता येत नाही. आले कुठनं आले कुठनं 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 आले आले. आणि मग त्याला वाटतं की अजून पण थोडीशी वेळ आहे आपल्या हातामध्ये, आपण भगवंताला प्रार्थना करूया. मग भगवंताला तो प्रार्थना करतो, मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मीळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, द्यावे मज ज्ञान. तेव्हा पांडुरंग म्हणतो, भगवंत म्हणतो की बाबा रे, तू आईच्या उदरात असताना मला वचन दिलंस, तुझं बालपण सुखात गेलं, तरुणपण सुखात गेलं, आनंदात गेलं, पैसा अडका धन दौलत बंगला माडी गाडी सगळं काय तुला दिलं, तरीसुद्धा आईच्या उदरात असताना मला वचन दिलं होतंस की भगवंता मी तुला ओळखून जाणून भक्ती करेन आणि तुझी आठवण करेन. मला एकदा तरी तू आठवलंस का आनंदामध्ये असताना? तेव्हा तो म्हणतो भगवंताला, बालपणी होते माझे मन ते अजान, तरुणपणी संसारात गेले सर्व ध्यान, गेले सर्व ध्यान. वृद्धपण येता आली जागती महान, वृद्धपण येता आली जागती महान. मीळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, द्यावे मज ज्ञान. मीळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, द्यावे मज ज्ञान. तेव्हा भगवंत म्हणतो ते सगळं ठीक आहे, पण आईच्या उदरात असताना जे वचन दिलंस, आयुष्यभर तू मला विसरलास, हे किती मोठं पाप आहे. सरळ सरळ चक्क विश्वविद्या विधाता त्याच्याशीच तू गद्दारी केलीस, त्याचंच वचन विसरलास, हे सगळ्यात मोठं पाप तू केलंस. तेव्हा तो म्हणतो मी तर पापी आहेच, मी तर अपराधी आहेच, पण तुम्ही दयावान आहात, तुम्ही दयाळू आहात, कृपाळू आहात. भगवंता मला माफ करा आणि खरंच माझ्या झोळीत मुक्ती होणारं ते ज्ञान टाका. तुम्ही दयाळू आहात, तुम्ही पापी माणसाला माफ करण्याचं सामर्थ्य तुमच्याकडं आहे. पतितांना पावन करते दया तुझी थोर, भीक मागतो मी चरणी अपराधी घोर, अपराधी घोर. क्षमा करी क्षमा करी क्षमा करी बा विठ्ठला, अंगी नाही त्राण, मीळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, द्यावे मज ज्ञान. मीळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, द्यावे मज ज्ञान. तेव्हा भगवंत म्हणतात की बाबा रे, संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या इतकी तसूभर सुद्धा तुझी भक्ती नाही आहे, तरीसुद्धा एवढी भक्ती नामदेव महाराजांची होती की त्यांच्या भजनात मी नाचत होतो, त्यांचं जेवणसुद्धा खात होतो, तरीसुद्धा नामदेव महाराजांनासुद्धा मी सांगितलं की तुला जर माझ्या निर्गुण निराकार स्वरूपाचं दर्शन घ्यायचं असेल, तुला जर ते मुक्त होणारं ज्ञान पाहिजे असेल, मुक्ती पाहिजे असेल, तर तुला आध्यात्मिक वर्तमान सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. आणि तुझा आध्यात्मिक वर्तमान सद्गुरू औंढ्या नागनाथाच्या मंदिरामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये शंकराचं जे मंदिर आहे तिथे पिंडीवर पाय ठेवून बसलेला आहे. तू तिथे जा आणि ज्ञान घे. जेव्हा नामदेव महाराज तिथं गेले आणि खरं तर सद्गुरूची कृपा झाली, आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या विठ्ठलाचं दर्शन झालं, त्या भगवंताचं निर्गुण निराकाराचं दर्शन झालं. तेव्हा नामदेव महाराज म्हटले की नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानदीप म्हणजे सद्गुरूची कृपा, तोच ज्ञानदीप जगामध्ये लावूया असं नामदेव महाराज म्हटले. मग त्या नामदेव महाराजांची एवढी विशाल भक्ती असताना त्यांच्या भजनामध्ये मी नाचत होतो, जेवण त्यांचं खात होतो, तरीसुद्धा त्यांना आध्यात्मिक गुरुला शरणच जावं लागलं. आणि तोही वर्तमान समयाचा सद्गुरू असला पाहिजे. आता कलियुगामध्ये वर्तमान समयाचे सद्गुरू, सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज, म्हणजेच निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज, आत्मप्रचिती, गुरुप्रचिती आणि शास्त्रप्रचिती याच्यामध्ये तंतोतंत भरणारा असा संपूर्ण सद्गुरू आज विश्वाला सुदीक्षा माताजींच्या रूपानं लाभलेला आहे. तुझीसुद्धा बाबा रे वेळ गेलेली नाही आहे, आत्ता लगेच उठ आणि सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांच्याकडून ब्रह्मज्ञानाचा इशारा घे आणि ब्रह्मज्ञानानं, आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं तुझ्या जीवनाचा उद्धार करून घे. आणि तू सुद्धा ज्ञानेश्वर माऊलींसारखं जगाला सांगशील की ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.